I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. अलिबाग येथे संवाद मेळाव्याला तुफान गर्दी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा अलिबाग येथे संवाद मेळावा संपन्न झाला. या संवाद मेळाव्याला हजारोच्या संख्येने कार्यकर्ते, महिला वर्ग उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षाचे सर्वेसर्वा जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा संवाद मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्याला जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
तिथल्या कार्यकर्त्यांशी, तिथल्या आपल्या जनमानसाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय आणि अतिशय उत्स्फूर्त प्रकारचा प्रतिसाद मला स्वतःला वैयक्तिकपणे पाहायला मिळाला. अनेक साऱ्या तालुक्यांमध्ये मी नव्याने गेलो होतो आणि तिथे अनेक साऱ्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधता आला आणि ज्या प्रकारची ऊर्जा पाहायला मिळते त्याचं कारण की जो आपलेपणा आपण पक्षामध्ये जपलेला आहे त्यामुळेच आपल्याला ही ऊर्जा पाहायला मिळते. आज आपल्याला एक गोष्ट जेव्हा आपण संघटनेविषयी चर्चा करतोय तेव्हा समजून घ्यायची गरज आहे ते आपल्या पक्षाचं वेगळेपण. आज आपण महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती रोज टीव्हीवरती पाहतो आणि गेल्या काही दिवसांमध्ये झालेला जो काही प्रकार आहे तो आपण पाहिलेला आहे की स्वतःला बलाढ्य समजणारे राजकीय पक्ष यांची वाताहत झालेली आहे. याचं कारण काय? याचं मूळ कारण आहे की आज जे हे जे पक्ष आहेत यांचा जन्म जो झाला ती राजकीय पोकळी किंवा राजकीय पर्याय म्हणून झाला होता. पण आपल्या पक्षाबाबतीतलं वेगळेपण काय की आपल्या पक्षाचा जन्म हा फक्त राजकीय पोकळी किंवा राजकीय पर्याय म्हणून झाला नाही, तर सामाजिक बांधिलकी म्हणून आपण शेतकऱ्यांच्या अनेक साऱ्या लढ्यांमध्ये, कामगारांच्या अनेक साऱ्या आंदोलनांमध्ये समाविष्ट झालेलो आहोत. आणि त्यामुळे आपल्या पक्षाचा जो काही आजपर्यंतचा प्रचार प्रसार आपण पाहिलेला आहे, जी आजपर्यंत आपण उन्नती केली ती पाहिली, ती ह्याच्यामुळे झालेली आहे.
दिल्लीचं इलेक्शन जर आपण पाहिलं, दोन दिवसापूर्वी झालेलं आहे, तर आम्ही दिल्लीत जातो, तुमच्यापैकी बरेच जण जात असाल. कुशासन असं दिल्लीत मुळीच नव्हतं. आपने एक चांगलं गव्हर्नन्स दिल्लीमध्ये दिला होता, परंतु लोकशाही आहे, निवडणुकीमध्ये त्यांच्या विरुद्ध कल गेला, भाजपचं सरकार आलं, केजरीवालांनी पराभव मान्य केला.
गॅसच्या किमती असतील, पेट्रोलच्या किमती असतील, तुमच्या रोजच्या जीवनातल्या किमती असतील, जीवनावश्यक गोष्टींच्या आभाळाला टेकलेल्या आहे, महागाई वाढलेली आहे. भले आपल्या पक्षाचा जीव होता की आपण तुटून पडायचो, आपण मोर्चे काढायचो, आपण तुम्ही जाब विचारायचा मुख्यमंत्र्यांना, थोडेसे आपण कुठे बॅकफुटला आलो होता असं माझं म्हणणं. माझं म्हणणं आता पुन्हा आपण त्या आक्रमकतेने उचलायला पाहिजे. शेतकरी कामगार पक्षाची खरी ओळख ही.
सोडून गेले. गेली पंचवीस तीस वर्ष आपलं तेच आहे. कोणाला खासदार बनवले, कोणाला आमदार बनवले, कोणाला चार चार चाळीस चाळीस वर्ष आमदार बनवले, ते पक्षाला सोडून गेले. परंतु आज सुद्धा या जिल्ह्यामध्ये जो गरीब आणि कष्टकरी माणूस आणि जो प्रामाणिकपणे पक्षाबरोबर आहे तो आज सुद्धा तसाच आहे. रोह्यामध्ये आम्ही गेलो, रोह्यामध्ये एवढी माणसं जमली की हॉल पण अपुरा पडला. या हॉलमध्ये पंधराशे खुर्च्या मांडल्या होत्या, अजिबात जागा पुरली नाही. आणि लोक एवढ्या संतापाने बोलत होती की बाई भलत्या सरकारना पद देऊ नका, भलत्या सरकारना आमदार करू नका, आम्हाला तुमच्या आमदारकी नको, आम्हाला सभापती पद नको, आमचा आम्हाला पक्ष पाहिजे, आमचा लाल बावटा पाहिजे, हे या ठिकाणी सांगत होते. माणसं अनेक सभापती गेले, अरे पक्षासाठी कोण झेंडा पण आणत नाही रे. आहे की नाही परिस्थिती? सगळ्यांनी आत्मनिरीक्षण करा, सर्वांनी आत्मनिरीक्षण प्रत्येकाचं करा आणि पक्षाच्या साठी आपल्याला याच्या पुढे झगडायचं आहे. पक्षामध्ये सगळं संघटन करताना आपल्याला प्रामाणिक कोण आहे तो बघा. ज्या घराण्यामध्ये मला वाटतं महिलांकडनं माझी अपेक्षा आहे, तुम्हीच खरे मुलांना घडू शकता. ज्या घरात ती महिला पक्षाबरोबर आहे तिची पूर्वी बरोबर होता. ती काही चुका असतील, जे शेतकऱ्यांच्या गरिबीची फायदा घेऊन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी विकण्याचं काम करतात त्याच्या विरुद्ध आपल्याला लढा आहे. तुम्ही जवळ करा, आपण त्या पद्धतीचं काम करू. मला वाटतं की या पद्धतीमध्ये आपण बदल करतोय, पक्ष संघटनेमध्ये बदल करतो, नुसता करत नाहीये तर कर्तबगार आणि ज्या पद्धतीची महिला आघाडी अलिबागमध्ये आपल्या झाली, बऱ्याच मुली आपल्या चांगल्या प्रकारे इलेक्शन मध्ये काम करत होत्या. पार्टी ऑफिस मध्ये गेलो तर सगळ्या महिला, अरे आम्ही पुरुषाचा पत्ताच नव्हता. ज्या पद्धतीचं काम तुम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे ते मानसी तुम्ही जिल्ह्यामध्ये द्या. जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये अलिबाग सारखी महिला आघाडी आपल्याला झाली पाहिजे.
सत्ता मांडण्याची काही त्यांनी घेतलेली आहे, पण त्यांनी वेळ दिला पाहिजे. पक्षाचा विचार, पक्षाचं वाचन सगळ्यांनी केलं पाहिजे, लढ्याचा अभ्यास केला पाहिजे. आपल्याला कोण फोटो छापतो बातमी आहे ते म्हणून बोलायची नाही, बातमी आपल्या मागे धावत आली पाहिजे. एवढं काम तुम्ही करा. हे आयुष्यामध्ये आम्ही काम केलंय. पन्नास टक्के मी टाळतो बोलताना, त्या पद्धतीचं काम करा. मला वाटतं जरूर आहे, आम्हाला वारसा आहे, परंपरा आहे, वडिलांचं, आजोबांचं, काकांचं आमचं नाव आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा नाव आहे शिवताई, तुम्हाला ह्याच्या मानसी, तुम्हाला ह्याच्यापेक्षा नाव आहे. सगळी साधना आहे. नाही काटाला प्रभाकर पाटील बोलायचे, अरे नाही बाबा, मला जर तू अजून पेट्रोल दिलास तर मी गाडी तर झोपली, अजून दिली की पेट्रोल टाकायला सुद्धा पैसे नव्हते. नाही का चुकीचं आहे?
कार्यकर्ते, एकनिष्ठ कार्यकर्ते बंधू आणि भगिनी आता इथे या ठिकाणी बघायला या. ही अलिबागची ताकद आहे, ती ताकद बघायला या आणि आजमावायला या. पत्रकार बंधूंना मी तुमचं नाव घ्यायला आज विसरले, कारण मला खरं सांगते, मला पत्रकारांच्या झोतात कधी बोलायची किंवा समोर यायची कधी वेळ आली नाही. आमचा भारत मला नेहमी सांगत असतो, तुमच्या शेका पक्षाच्या एवढ्या मोठ्या सभा होतात, बैठका होतात, भाईंचे दौरे होतात, तुम्ही मीडियाला का नाही सांगत? मी म्हटलं अरे बाबा, आमच्या शेका पक्षाच्या तत्वात काही गोष्टी बसतच नाही. आम्ही प्रसिद्धच होते, प्रसिद्धच होतात कधी स्वतःला पाहिलंच नाही. आम्ही कसं समोर मीडिया समोर आम्ही येणार आणि बोलणार. पण आज मी तुम्हा सगळ्या माझ्या पत्रकार भावंडांना मनापासून धन्यवाद देते आणि माझ्या भगिनीला पण देते, जिचा मला आदर आहे, सुवर्णा, की तुम्ही आज सगळेजण या ठिकाणी आहात. तुम्हाला आज शेतकरी कामगार पक्षाची भूमिका समजून घ्यायची आहे आणि आज ती भूमिका तुम्हाला कळणार आहे.
घेतल्या गेल्या, परंतु तरुणांना या ठिकाणी शिकवण्याची वेळ आहे. आज जी पक्षामध्ये थोडीशी पडझड झाली त्याच्यामुळे वैचारिकदृष्ट्या कार्यकर्ते तयार होत नाहीत तोपर्यंत पक्ष चांगल्या प्रकारे काम करू शकत नाही. आणि ते काम आम्ही या चार दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये केलं, सगळ्या तालुक्यात गेलो, सर्व पूर्ण टीम घेऊन लहान मुल करून आम्ही साठ सत्तर कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये फिरलो. तुम्ही काही ठिकाणी आम्हाला भेटलात सुद्धा पत्रकार म्हणून. मला वाटतं की असं काम केलं, आमची पक्ष केडर पार्टी आहे आमची, आणि त्या दृष्टिकोनातून ती पुन्हा घडली पाहिजे, वाढली पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
भाई, विधानसभेच्या निवडणुकीला आपण महाविकास आघाडीसोबत होता, मात्र पाहिलं गेलं तर तीन जागी महाविकास आघाडीचेच उमेदवार उभं करण्यात आले. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, काय शेका पक्षाची भूमिका असणार आहे?
आम्ही महाविकास आघाडी बरोबरच आहोत, त्या-, त्याच्यामध्ये सुधारणा होईल अशी माझी अपेक्षा आहे.
इंडिया आघाडीचे नेते माननीय शरद पवार साहेब यांच्याबरोबर आमची चर्चा झाली आणि याच्यावर चर्चा सुरू आहे. मला वाटतं याच्यामध्ये सुधारणा होईल. त्याची काय परिस्थिती झाली कळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही. पण निवडणुका कधी होतील हे आम्हाला माहिती नाही, निवडणुका होतील की नाही हे पण माहिती नाही. पण स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका न होता गेली सात आठ वर्ष मुंबई महापालिका असेल, पनवेल महापालिका असेल किंवा जिल्हा परिषद असतील, तर एक माणूस या ठिकाणी एक व्यक्ती हा कारभार करतो, ही काही लोकशाही नाही. लोकशाहीची ही थट्टा आणि शोकांतिका आहे असं मला वाटतं.
विधान परिषदेचे जी निवडणूक होती, विधानसभेची जी निवडणूक होती, त्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी तुमची माफी मागितली असं म्हटलंय आपण, काय नेमकं आहे?
माफी नाही मागितली, चर्चा करताना त्यांनी दुःख व्यक्त केलं. माफी बिफी मा एवढे काही माझी माफी मागायला मी छोटा माणूस आहे, परंतु त्यांना कळली चूक आणि त्या पद्धती झाली नाही. ती तिकडे रायगडमध्येच झाली नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती झालेली आहे आणि त्याची चर्चा होते आहे.
भाई, शेतकरी कामगार पक्ष मुळातच कायम संघर्ष करत राहिला शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी. आता रायगडमध्ये काही वेगवेगळे प्रकल्प येत आहेत, भू- भूमिविहीन होत आहेत शेतकरी, काय पुढची रणनीती आहे?
आता आमची मागणी एक आहे की या ठिकाणी आम्ही भाव वाढवायला मागत होतो, आता आम्हाला भागीदार करा म्हणून आम्ही मागतो. आमच्या जमिनीची जी किंमत आहे त्याची भागीदारी करा. आज आमच्या पनवेलमध्ये तीस हजार रुपये घेतली, सत्तावीस हजार रुपये घेतली जागा. परवा पर आमचे अतुल म्हात्रे कालच त्यांनी सांगितलं तीनशे कोटी रुपयाला विकली. हे सगळी आकडेवारी आम्ही आणणार आहोत. ही आकडेवारी आम्हाला आता पार्टनर व्हायचं आहे. तुम्हाला इथे शाळा बांधायची आहे, तुम्हाला इथे कॉलेज काढायचं आहे, हॉस्पिटल बांधायचं आहे, बिल्डिंग करायची आहे, तुम्ही सांगायचं व्हॅल्युएशन करा आणि आमच्या जमिनीची किंमत ठरवा आणि त्याप्रमाणे आम्ही करायला मागतोय. हा लढा आहे. आणि दुसरी मागणी आमची राहणार आहे, जी गेली चार पाच वर्ष मी करतोय, जी जमिनीचा मूळ मालक होता त्या मूळ मालकाला आता त्यांनी विकत घेतली जागा म्हणून त्याचं व्हॅल्युएशन आलं आणि त्याला जर नुकसान भरपाई मिळाले त्याचा चाळीस टक्के हिस्सा आम्हाला पुन्हा मिळाला पाहिजे.
भाई.
म्हणजे दोन हजार दोन लाखांनी त्यांनी जागा घेतली, ती जागा आता दोन कोटीला गेली, त्यातला आम्हाला चाळीस टक्के हिस्सा मिळाला पाहिजे. ही मागणी शेका पक्ष करतोय. मला वाटतं की पण आजची ही बैठक नाहीये, तुम्ही प्रश्न विचारला, मी उत्तर दिलेलं आहे, याचं व्यापक मी तुम्हाला उत्तर देईन आणि कशासाठी याची आकडेवारी घेऊन सांगेन. आज आम्ही कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधायला आलो, तो संवाद करून त्यांचं मत घेणार आहोत. आठ दहा दिवसात पक्ष संघटनेमध्ये बदल कसा पाहिजे हे या संवाद यात्रेतील आम्ही सांगत आलो, ती चर्चा करतील आणि त्याप्रमाणे आम्ही त्याची अंमलबजावणी करेल. तुम्हाला वेगळं चित्र दिसेल. शेका पक्ष हा वेगळा आहे. शेका पक्षाने या जिल्ह्यामध्ये जे काम केलं, आज गरीब माणूस हजारो लोक हे दोन दिवसात सांगून इथे आमच्याकडे येतात. मी अत्यंत आनंदी आहे. मी आत्ता मला बोलता पण येत नाही एवढं मी भाषण केली, ती बोललो या.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.